धावत त्या ठिकाणी आलेले आहेत.
मायेने धावानी उचलिला, सप्रेम हृदयी आलिंगिला.
अलिंगिला
नंद गवळी त्या वेळा परमानंदे धावती धावती.
परमानंदे धावती. मातेला खूप मोठा आनंद झाला. मातेचा जीव आकाशा एवढा झाला. मातेने उचलला हृदय कमळी अलिंगिला. नंदराजा आणि गवळी त्यांनाही खूप मोठा आनंद झालेला आहे.
नंदे हरीकडे घेतला, मने कोठे गेला होता सी बाळा.
वा,
इंदिराबर मंदिरी आणिला, मोठा सोहळा आनंद करी, सोहळा आनंद करी.
मोठा सोहळा आनंद करी. नंदराजानं कृष्णाला कडेला घेतलं आणि विचारू लागते लागले, बाळा हे कृष्णा, एवढं मोठं वादळ सुटलं होतं आणि त्या वादळामध्ये कुठं लपला होता, कुठं बसला होता माझ्या तान्या, म्हणून घरी आणला. आणि नंदराजानं खूप मोठा सोहळा केलेला आहे का विघ्न टळलं आजचं. आणि त्या वादळामध्ये काहीच कुणाला हानी झाली नाही, दुखापत झाली नाही, कुठं झाडं कोसळले नाहीत, कुठं घर पडलं नाही, म्हणून करता आनंद झाला. आणि नंदराजानं खूप मोठा सोहळा त्या गोकुळामध्ये मांडलेला आहे.
गो भू हिरण्य रत्नदाने द्विजासी दिदली नंदाने.
नंदाने
मग यशोदेसी नंद मने न विसंबे कृष्णासी बे कृष्णासी.
न विसंबे कृष्णासी. होय, गो भू रत्नदाने, गाई दान दिल्या, जमीन दान दिली, रत्नदान दिले, धन धान्य जे पाहिजे ते दान दिलं. आणि खूप मोठा आनंदाचा सोहळा नंदराजानं गोकुळामध्ये केलेला आहे. आणि नंदराजानं माता यशोदेला सांगितलं, यशोदे आता या कृष्णाला एक क्षणही इसरायचं नाही, ह्याला चालता यायले, याला पळायला यायले, तो कधी कुठं जाईल आणि काय करील, लेकराला चालायला आलं, अज्ञानपणामध्ये कुठं जाईल आणि कुठं नाही. होय, पाण्यामध्ये जाऊ शकतं, अग्नीकडे जाऊ शकतं, जे करायचं नाही ते करू शकतं, त्याच्यामध्ये अज्ञानपणा असतं. हे नंदराजाचा भाव आहे महाराज. म्हणून करता यशोदा मातेला सांगितलं, हे यशोदे, एक क्षणही ह्याला इसरायचं नाही. अशा प्रकारे
आसो कंसासी कळला व्रतांत, प्राणासी मुकला तृणावर्त.
ओहो,
कंस परम चिंताक्रांत दगदगीत मना माझी मना माझी.
दगदगीत मना माझी. असो श्रीधर स्वामी म्हणतात, कंसाची कळला समाचार, प्राणाशी मुकला तृणाव्रत होय. समाचार कळला, बातमी लगेच कळाली कंसाला, तृणावर्त प्राणाला मुकल्यालाय आणि म्हणून मनामध्ये चिंता लागली महाराज. माणसाचं काही बिघडलं, वाटुळं झालं की माणसाला चिंता लागते. कुठं लागते? मनामध्ये. मनामध्ये सारखी कंसाच्या चिंता लागली. कशी लागली? धगधगीत, जणू काही अग्नीच हृदयामध्ये आला का काय, निस्त हृदय पोळू लागलं महाराज, एवढी चिंता लागली. होय, चिंता जिवंतपणे माणसाला जाळते महाराज, आणि चित्ता मेल्यानंतर जाळते. चित्ता ही मेल्यानंतर जाळते आणि चिंता जिवंतपणे जाळते. आणि त्या पद्धतीनं धगधगीत अशा प्रकारची चिंता कंसाला लागलेली आहे.
गात्रे झाली विकळे जैसा सर्प वनव्याने आहे, की महाव्याघ्र हरंबळे कपाळ शुळे करोनिया.
आय हो, गात्रे झाली विकळ. कशी विकळ झाली? अग्नीमध्ये एकांता साप सापडावा महाराज, मग त्याचे मनी मनी ढिले होते महाराज त्या अग्नीचे. किंवा एखाद्या वाघाला कपाळसूळ उठावा, वाघाला, आणि वाघाला कपाळसूळ उठल्यानंतर त्याची मनस्थिती काय जागेवर राहत नाही महाराज, इकडून तिकडं तिकडून इकडं. कपाळसूळ म्हणजे पिसाळणे. होय, पिसाळलेलं कुत्रं, पिसाळ्याला वाघ, मग पिसाळलेलं कुणी असो, माणसं सुद्धा पिसाळतात. तुम्हाला कळत आहे का रंगामोऱ्या पिसाळल्याला? आम्हाला नाही कळत. कळत आहे? हां, आपल्या इथे एक रंगामोरे म्हणून पिसाळला होता, बांधून टाकला होता महाराज, पाणी शिपून त्याला मारावं लागलं, पाणी शिपलं पुन्हा त्याच्यावर, म्हणजे कुणाला चावून आज असे लोक पिसाळतील. आणि तशा पद्धतीनं त्या वाघाचा कपाळसूळ उठल्यानंतर तो जसा पिसाळल्यासारखा करतो महाराज, ह्याला वाव त्याला वाव, आणि तशी अवस्था त्या ठिकाणी कंसाची झालेली आहे.
की पंक गरते माझी वारण, की कुपी अडकला पंचानन, की इंद्रजीत पडलिया वरी रावण, चिंता क्रांत जैसा पै क्रांत जैसा पै.
चिंताक्रांत जैसा पै, इंद्रजित मरण पावल्यानंतर रावण चिंतातूर झाला. हय, कुपी अडकता पंचानन, एखाद्या विहिरीत सिंह पडावा महाराज, किंवा गर्तेमध्ये अडकता वारण, एखाद्या चिखलामध्ये हत्ती फसावा, आणि त्या पद्धतीनं कंसाची गत झालेली आहे.
आसो इकडे गोकुळी ओ संगी घेवनी वनमाळी.
माळी.
स्तनपान करवी वेलाळी यशोदा देवी एकदा.
असो म्हणले श्रीधर स्वामी आता कंसाला थापटून तुलं आणि कृष्ण भगवंताच्या लीलेचं वर्णन इकडं गोकुळामध्ये करू लागलेले आहेत. हो, असो कोणता तरी एक दिवस होता, यशोदा माता आपल्या मांडीवर कृष्ण भगवंताला घेतलेले आणि स्तनपान करू लागलेली आहे. स्तनपान करीत असताना आई महाराज ती आई लईच लेकराला महाराज पाठीवर हात फिरवणे, पोटावर हात फिरवणे, तोंडावर हात फिरवणे, हो केस व्यवस्थित सारणे, एवढं प्रेम एवढं प्रेम फक्त ते आईचंच प्रेम, तसलं प्रेम पुन्हा कुणाचंच नाही. आणि ते प्रेम यशोदा माता.